नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर जिथे विज्ञान अध्यात्म आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शनिदेव कोणत्या पाच राशींना देणार आहे अक्षय धनलाभ आणि कीर्ती चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तसेच वेल आयकॉन दाबा मित्रांनो यंदा तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक समानला जाणारा हा शुभ मुहूर्त पाच राशींसाठी धनलाभाची संधी घेऊन येत आहे कारण अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी महाराज नक्षत्र बदलणार आहेत हे स्थित्यंतर पाच राशींना अक्षय आनंद देणारे ठरणारे आहेत अक्षय म्हणजे ज्याचा कधी क्षय होत नाही म्हणून या दिवशी सोने खरेदीला जास्त महत्त्व असते मात्र सोन्याचे गगनाला भिडलेले भाव पाहता ते घेण्याची हिंमत कोण करणार हा प्रश्नच आहे मात्र शनी देवाच्या कृपेने पाच राशींना अक्षय धन धनलाभाची संधी मिळत असल्याने ते या संधीचे सोने नक्की करतील मीन राशीत संक्रमण केल्यानंतर शनी महाराज आता नक्षत्र बदलणार आहेत अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी उत्तर भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करतील ज्योतिषशास्त्रात शनी महाराजांना उत्तर भाद्रपद नक्षत्राचे स्वामी मानले जाते शनीचे स्वतःच्या नक्षत्रात होणारे संक्रमण खूप प्रभावशाली मानले जात आहे या बदलाचा परिणाम देश आणि जगावर तसेच सर्व राशींवर होईल तीन ऑक्टोबरपर्यंत शनी उत्तर भाद्रपद नक्षत्रात राहील मकर आणि कुंभ राशीसह पाच राशींसाठी शनीचे भ्रमण खूप अनुकूल मानले जाते या काळात शनीच्या राशींच्या लोकांची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे तसेच नोकरी व्यवसाय प्रपंचात येत असलेल्या समस्या देखील सुटतील चला तर मग पाहूया की शनीच्या नक्षत्र बदलामुळे कोणत्या पाच राशींना फायदा होणार आहे ते मेष राश अलीकडेच मेष राशीची साडेसाती सुरू झाली आहे तरी देखील शनीच्या नक्षत्रातील बदलामुळे मेष राशीच्या लोकांसाठी पदोन्नतीची शक्यता आहे सरकारी सेवा प्रशासन शिस्त किंवा तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांना स्थिरता मिळू लागेल जर तुम्ही एखाद्याच्या हाताखाली काम करत असाल तर वरिष्ठांशी संघर्ष होण्याची किंवा कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे त्यावेळेस मौन पाळले तर निश्चित लाभ होईल कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि जुने प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण होतील ज्यामुळे धनलाभाची संधी आहे रास मिथून राशीच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण खूप शुभ राहील प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा बदल खूप चांगला काळ घेऊन येत आहे तुम्ही तुमचे जुने काम पुन्हा सुरू करू शकता आणि नोकरीशी संबंधित समाजा सहजपणे सोडवू शकता कुटुंबात आनंद राहील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल आर्थिक परिस्थिती चांगली होईल आणि तुम्ही तुमचे काम कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण करू शकाल खर्चावर थोडे नियंत्रण ठेवा मिथून राशीच्या लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात रास सिंह राशीच्या लोकांसाठी नक्षत्र बदल खूप शुभ मानला जातो हा काळ तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या उच्च स्थान आणि कामाच्या ठिकाणी यश कीर्ती देऊ शकतो आर्थिक लाभाच्या संधी तुमच्याकडं चालून येतील प्रशासन कायदा सल्लागार संशोधन किंवा तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विशेष यश मिळण्याची शक्यता आहे अडकलेले पैसे सुटतील किंवा कोणतीही जुनी गुंतवणूक आता नफा देऊ लागेल कुटुंबातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद तुम्हाला मानसिक बळ देतील मकर रास उत्तर भाद्रपद नक्षत्रातील शनीचे भ्रमण मकर राशीच्या लोकांसाठी भाग्यदायी ठरेल अलीकडेच या राशीच्या लोकांची साडेसाती सुटल्यामुळे शनीच्या संक्रमणासाठी अनेक शुभफळे त्यांना मिळतील दैनंदिन जीवनातील समस्या संपतील आणि त्यांचे आरोग्य देखील सुधारेल शेअर बाजारात पैसे गुंतवलेल्या लोकांना खूप फायदा होऊ शकतो आणि त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात यश मिळू शकते तुमचे तुमच्या धाकट्या भावंडांशी चांगले संबंध राहतील मकर राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि ते त्यांची संपत्ती वाढवण्यावर लक्ष केंद्रित करू शकतील सर्व क्षेत्रात त्यांची क्षमता वेगाने वाढेल आणि अनेक स्रोतांमधून नफा मिळू शकेल कुंभरास कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचे भ्रमण खूप फायदेशीर ठरेल या राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे अशा परिस्थितीत या लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रात मोठे बदल दिसतील आणि ते त्यांची प्रलंबित कामे पूर्ण करू शकतील करिअरमधील जुन्या समस्या आता संपू शकतात कामाच्या ठिकाणी पद आणि प्रतिष्ठा वाढेल पैसे संग्रह तसेच गुंतवणुकीत ते यशस्वी होतील आणि वेगवेगळ्या स्रोतामधून नफा मिळू शकतील परदेशातून पैसे कमवण्याची अनेक संधी येऊ शकतात आणि त्यांच्या जीवनात स्थिरता येईल यासोबतच तुम्हाला वित्त संबंधित विविध योजनांचाही खूप फायदा होऊ शकतो मित्रांनो आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा तसेच अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या वैदिक ज्ञान मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद